सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
ती पोस्ट शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख जान्हवी सावंत यांनीच व्हायरल केल्याचा पोलखोल स्वाभिमान महिला जिल्हाध्यक्ष प्रणिता पाताडे यांनी पुराव्यानिशी केला. भाजपावर टीकेची पोस्ट एडिट करून महाराष्ट्र स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांनी व्हायरल केल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला होता. जान्हवी सावंत यांच्यावरही खासदार राऊत कायदेशीर कारवाई करणार का, असा सवालही पाताडे यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले प्रणिता पाताडे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणातले नालायक भाजपवाले विकले गेलेत अशा प्रकारची एक पोस्ट व्हायरल झालेली आहे सगळीकडे आणि त्या संदर्भात खासदार विनायक राऊत यांनी पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलंय आणि त्यात त्यांनी असं म्हटलंय की ज्या कोणी ही पोस्ट व्हायरल केलेली आहे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाईची मागणी करत आहोत. तर आमच्याकडे पुरावे जे आलेले आहेत त्यात सरळ सरळ शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी सावंत यांनी ही पोस्ट व्हायरल केलेल्याचं ठिकठिकाणी दिसून येत आहे. अनेक व्हॉट्सॲप ग्रुपला त्यांनी स्वतःहून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. माझी खासदार साहेबांना मी असं विचारू इच्छिते आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आता तुम्ही तुमच्या महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी सावंत यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहात काय? मुळातच विषय असा आहे की साडेचार वर्ष आज जवळजवळ शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांशी, भाजपाशी भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी भांडणात घालवलेलं आहे. कोणतंही विकास काम या जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं नाही आहे. जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं नाही आहे. असं असल्यामुळे भाजपाचाच काय तर त्यांच्या शिवसेनेच्याही पदाधिकाऱ्यांचा अंतर्गत त्यांना विरोध आहे. मग हा विरोध असताना त्या कुठेतरी त्या सगळ्यांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी आज ते स्वाभिमान पक्षावरती ब्लेम करताना दिसत आहेत. स्वाभिमान पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी अशा प्रकारची पोस्ट व्हायरल केलेली नाही आहे आणि जी कोणी ही खोडसाळ पोस्ट केलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ही पोस्ट एडिट केली गेलेली आहे, अशा प्रकारची पोस्ट कुठच्याही चॅनलवर दाखवली गेलेली नाही आहे. ठीक आहे, मग त्याचा शोध त्यांनी घ्यावा. त्यांनी सरळ सरळ स्वाभिमान पक्षाला या ठिकाणी ब्लेम करायचं थांबवावं. आणि ज्या कोण या महिला जिल्हाध्यक्ष आहेत सावंत मॅडम, त्याही आज या पत्रकार परिषदे होत्या परिषदेमध्ये होत्या, त्यांनीही आजपर्यंत कधीही मला त्या महिलांच्या कोणत्याही समस्येवरती भांडताना दिसलेल्या नाही आहेत, कोणतंही सामाजिक काम करताना दिसलेल्या नाही आहेत. सवंग प्रसिद्धीची ज्या ज्यावेळी वेळ येते त्या त्या वे वेळी अशा प्रकारची निवेदनं देण्यासाठी ह्या नेहमी आम्हाला जाताना दिसत आहेत. तर या ठिकाणची ही जे काही तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करू इच्छिते, यामागचं सत्य जे, जे काय आहे ते आपण सर्वांनी पडताळून पाहायचं आहे आणि अशा प्रकारचे खोडसाळ आरोप करायचं काम विनायक राऊत साहेबांनी या ठिकाणी थांबवायचं आहे.
आज तसं जर नसतं तर त्यांनी या पोस्टचा अभ्यास केला असता ना. त्यांनी या पोस्टचा अभ्यास करून जर भाजपची आम्हाला गरज नाही, भाजपशिवाय मी निवडून येऊ शकतो अशा प्रकारची ही पोस्ट आहे. आज अशी परिस्थिती आहे, कोणताही पक्ष एकतर्फी या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. मग त्याचा अभ्यास न करता मॅडम असं जर हे या ठिकाणी ही पोस्ट व्हायरल करत असतील तर मुळात त्यांचाच विरोध आहे खासदार विनायकांना, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यांनी अभ्यास न करता अशा प्रकारची पोस्ट व्हायरल केली याचा अर्थ त्याच नाराज आहेत असं एकंदरीत दिसतंय. आज निलेश राणे साहेबांसारखं एक अभ्यासू व्यक्तिमत्व संसदेत असणं गरजेचं आहे. मागच्या पाच वर्षात त्यांनी जी काही विकास कामं केलेली आहेत ती सगळी सर्वसामान्य जनतेला समजलेली आहेत. केवळ आणि केवळ निलेश राणे साहेबच या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करू शकतात, इथल्या जनतेच्या प्रश्नांसाठी भांडू शकतात, हे सगळ्या जनतेला कळलेलं आहे. त्यांची लोकप्रियता आज वाढत चाललेली आहे आणि त्या लोकप्रियतेला कुठेतरी खीळ बसावी, जनतेचं लक्ष कुठून तरी त्या विषयावरून डायव्हर्ट व्हावं म्हणून अशा प्रकारची ही खोडसाळ प्रकरणं आज शिवसेनेने उकरून काढलेली आहेत. सर्वसामान्य जनतेचं लक्ष ते आज विचलित करून पाहत आहेत, परंतु इथली जनता खूप सुज्ञ आहे, हुशार आहे, अभ्यासू आहे, त्यांना आपलं हित अहित कळतं आणि त्यामुळे निलेश राणे साहेबांना या ठिकाणी प्रचंड बहुमत हे मिळणारच आहे. त्यामुळे हे अशा प्रकारचं जे काही कृत्य शिवसेनेने आज चालवलेले आहे ते थांबवावं.